शाळा सुरू होऊन एक महिना पूर्ण झालाय. विद्यार्थी दशेत शाळेतील विविध विभाग सांभाळण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांना पेलता यावी आणि लोकशाहीमधील महत्त्वाचा भाग असलेल्या निवडणुकांबद्दल माहिती व्हावी या हेतूनं panhala तालुक्यातील विविध शाळांमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच तरुणांना मतदानाचा हक्क मिळतो. मात्र या प्रक्रियेबाबत माहिती मिळावी आणि शालेय वयातच विविध विभागांची जबाबदारी सांभाळण्याचं कौशल्य त्यांच्या अंगी यावं या हेतूनं panhala इथल्या संजीवन विद्यालयातील निवासी प्रशालेत विविध पदांसाठी निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी लोकशाही पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया कशी राबवली जाते त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळाली. 20 विविध पदांसाठी गुप्त मतदान पद्धतीनं आणि संगणकीय पद्धतीनं ही प्रक्रिया राबवण्यात आली. प्रशालेतील सर्वच मुलांना मतदान करण्याची संधी मिळाल्यानं संपूर्ण प्रशालेत उत्साहाचं वातावरण होतं. मतमोजणी अधिकारी म्हणून विद्यार्थ्यांनी काम पाहिलं. मुख्य निवडणूक अधिकारी आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून विद्यार्थ्यांनी काम पाहिलं. दरम्यान पिंपळेतर्फे ठाणे इथल्या श्रीमंत संजय सिंह गायकवाड माध्यमिक विद्यालयात शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. निकालानंतर विद्यार्थ्यांनी विजयी जल्लोष करून आनंद व्यक्त केला.